राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या जोगाईवाडी सर्कल प्रमुखपदी आम्ही सुधाकर जोगदंड यांची निवड केलेली आहे. कारण सुधाकर जोगदंड हे पक्ष स्थापनेपासून आजपर्यंत पक्षासाठी निस्वार्थ काम करीत आलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांची आम्ही जोगाईवाडी सर्कल प्रमुखपदी निवड केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन.
जोगदंड साहेब, आपली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष या पक्षाच्या वतीनं जोगाईवाडी सर्कल प्रमुखपदी आपली निवड करण्यात आलेली आहे. काय वाटते आपणास?
मी निश्चितच खूप आनंदी आहे आणि सुखी आहे, म्हणजे समाधानी आहे की या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून आणि एका सर्कलचा प्रमुख म्हणून मला जी जयंत पाटील साहेबांच्या कृपेनं, आशीर्वादानं नवनिर्वाचित साहेब खासदार साहेब बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या कृपेनं आणि तालुकाध्यक्ष आपले अमरभैया देशमुख यांच्या एक माझ्यावर बारीक नजर असल्या कारणाने त्यांची पण माझ्यावर कृपा आहे आणि या मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराजजी साठे साहेब आणि लागलीच भावी आमदार असल्याकारणाने माझ्यावर विश्वास जो पक्षानं टाकला तो नक्कीच सार्थकी लावील. हा मी माजी आमदार साठे साहेबांना, तालुकाध्यक्ष अमरभैया देशमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांना व पक्षांना देतो आणि या ठिकाणी थांबतो.